त्या सगळ्या मुली ज्यांना पिरियडला खूप सिव्हिअर पेन होतं, मी त्यांना सांगू इच्छितो की हे जे Endometriosis कंडिशन आहे त्यामध्ये होतं असं की गर्भपिशवीच्या आतला आवरणाचा जो भाग आहे तो त्यांचं गर्भपिशवीचं आवरण सोडून इतर ठिकाणी ग्रो व्हायला लागतो, पोटात ग्रो व्हायला लागतो आणि मग Ovary मध्ये Chocolate cyst बनणं वगैरे प्रकार होतात ज्यामुळे पेन होतं. पण हा प्रकार इथेच नाही थांबत. आता आम्ही दिवसेंदिवस Endometriosis चे एक ड्रेडेड रूप जे पाहायला लागलोय त्याला आम्ही म्हणतो डीप इन्फिल्ट्रेटिंग Endometriosis. हा Endometriosis चा प्रकार असा आहे जो गर्भपिशवीतून बाहेर येतो आणि तो आतड्यामध्ये गर्भाशयातून बाहेर येऊन तिच्या संडासच्या पाईपमध्ये, ज्याला मी रेक्टम म्हणतो, तिथे घुसायला चालू केलं आहे त्यांनी. तुमच्या ज्या युरिनच्या पाईप असतात ज्याला युरेटर म्हणतो त्याला घुसायला चालू केलं आहे. आज दरवर्षी आम्ही कित्येक यंग मुली पाहतो ज्यांच्या किडनीज ऑलरेडी फेल आहेत. का तर या Endometriosis नी त्यांच्या जे मूत्राशयाचा पाईप असतो त्याला एवढं घेरलेलं असतं की त्यामुळे किडनीवर उलटं प्रेशर येतं आणि किडनी सायलेंटली मरून जाते.